CSMT ते विद्याविहार दरम्यान 5 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये CSMTवरनं सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत धीम्या मार्गावर सेवा जलद मार्गावर वळवण्यात येईल. हार्बर मार्गावर देखील ठाणे ते वाशी दरम्यान सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत ब्लॉक असणार आहे. वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडावं असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलेलं आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 25% राखीव जागांसाठी प्रवेश प्रक्रियेसाठी नवे नियम करण्यात येणार आहेत. त्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून या समितीसमोर पालकांचे अभिप्राय सादर केले जाणार आहेत. त्यामुळे पालकांनी 25 एप्रिलपर्यंत अभिप्राय सादर करावा असं आवाहन शिक्षण विभागानं दिलेलं आहे. मुंबईतल्या विलेपार्लेमध्ये जैन मंदिरावर महापालिकेनं तोडक कारवाई केली. त्याविरोधात जैन समाज आक्रमक झाला. 25-35 वर्ष जुनं पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर पाडण्याच्या नोटीसीला जैन समाजानं मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं होतं. गुरुवारी सुनावणी होण्याआधीच मंदिर पाडण्यात आलेलं. KM रुग्णालयातील वरिष्ठ डॉक्टरवर विनयभंगाचे आरोप करण्यात आलेले आहेत. 6 महिला डॉक्टरांनी डॉक्टर रवींद्र देवकर यांच्या विरोधात तक्रार केली. या संदर्भात भोईवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपांनंतर डॉक्टर रवींद्र देवकरांना निलंबित करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. पनीरची मागणी दिवसेंदिवस वाढतच चालली, त्यामुळे अनेक ठिकाणी बनावट पनीर विक्री सर्रास सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळे आता ग्राहकांची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश मंत्री झिरवाळ यांनी FDAला दिले आहेत.